खासदार अमोल कोल्हेंचा पराभव करणं एवढं सोपं नाही असा टोला जयंत पाटलांनी अजित पवारांना लगावला. आज काही लोक अमोल कोल्हे यांचा यांना पराभव करायचा प्रयत्न करतायत. ज्या व्यक्तीनं शिवाजी महाराजांना घराघरापर्यंत पोहोचवलं त्यांना पराभूत करणं सोपं नाही असा टोला पाटलांनी लगावला. तीन दिवसापूर्वीच अजित पवारांनी अमोल कोल्हेंना पाडणारच असं विधान केलं होतं. त्यावर आता जयंत पाटलांनी प्रतिक्रिया दिली आहे.
त्या खासदाराला उमेदवारी मी दिलेली आहे. त्या खासदाराला निवडून आणण्याच्या करता जीवाचं रान मी आणि दिलीप वळसे पाटलांनी केलेलं आहे. त्यांना खाजगीत असं बोलवा आम्हाला समोरासमोर. आता त्यांचं चाललेलं आहे सगळं, परंतु ते मधल्या काळामध्ये साही विधानसभा मतदारसंघात फिरत नव्हते. त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं होतं. पण ते प्लस पॉईंट आहे आहे तू तू काळजीच करू नको. तिथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखवेल.
आज काही लोक अमोल कोल्हेंना पराभूत करण्याची भाषा करतायत. ज्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांना आणि संभाजी महाराजांना घरोघरी पोहोचवणारे जे अमोल कोल्हे आहेत त्यांचं पराभव करणं मित्रांनो एवढं सोपं नाही.